नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत, ज्याची महाराष्ट्रातला प्रत्येक सरकारी नोकरीचा उमेदवार आतुरतेने वाट पाहत होता. अखेर ती घोषणा झाली आहे. ही माहिती थेट शासनाकडून आलेली आहे, त्यामुळे तुमची तयारी योग्य दिशेने सुरू ठेवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एकच गोंधळ होता, नाही का, की बाबा ही सरकारी पदभरती नक्की कोण घेणार, MPSC की TCS की अजून कोणी? आणि या सगळ्या गोंधळामुळे ना अभ्यासावर लक्षच लागत नव्हतं. पण आता ह्या सगळ्यात मोठ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया आणि बघूया की या घोषणेमध्ये नेमकं आहे तरी काय. खूप चर्चा, खूप तर्कवितर्क झाले, पण आता फायनली सामान्य प्रशासन विभागाने यावर आपलं अधिकृत शिक्कामोर्तब केलंय, ज्यामुळे सगळं चित्र आता एकदम स्पष्ट झालंय.
तर सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी ही आहे की राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व कार्यालयांमधली गट ब अराजपत्रित आणि गट क ची पदं, हो, फक्त वाहनचालक पद सोडून ही सगळी पदं आता थेट MPSC मार्फत भरली जाणार आहेत. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर या पदांसाठी आता एकच केंद्रीय परीक्षा पद्धत असणार आहे.
पण थांबा, फक्त एवढं जाणून घेणं पुरेसं नाही. खरी गंमत तर तपशिलांमध्ये आहे, कारण नेमकी कोणती पदं MPSCच्या कक्षेत आली आहेत आणि कोणती पदं अजूनही बाहेर आहेत हे समजून घेतल्याशिवाय आपल्या तयारीला योग्य दिशा मिळणार नाही.
आता ही स्लाइड बघा. इथे एका नजरेत सगळं काही क्लिअर होतंय. डावीकडे काय दिसतंय, तर सर्व शासकीय कार्यालयांमधली गट ब आणि गट क ची पदं आता MPSC घेणार. पण त्यापेक्षाही महत्त्वाचा आहे तो उजवीकडचा भाग. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा या मात्र या निर्णयातून वगळण्यात आल्या आहेत. आता जो मुद्दा मी सांगणार आहे ना, तो लाखो उमेदवारांसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. विशेष करून ज्यांचं ध्येय महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेमध्ये नोकरी मिळवण्याचं आहे, त्यांनी पुढची माहिती अजिबात मिस करू नका. मी पुन्हा एकदा अगदी स्पष्ट शब्दात सांगतोय, नीट ऐका. या नवीन निर्णयामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. याचा अर्थ या संस्थांच्या भरती प्रक्रिया पूर्वीसारख्याच स्वतंत्रपणे चालतील. त्यामुळे तयारी करताना अजिबात गोंधळून जाऊ नका.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही माहिती आली तरी कुठून? ही काही व्हॉट्सॲपवर फिरणारी अफवा नाहीये बरं का. ही माहिती थेट शासनानेच दिली आहे. एका नागरिकाने माहितीच्या अधिकारात म्हणजेच RTI अंतर्गत जो प्रश्न विचारला होता, त्याला दिलेलं हे अधिकृत उत्तर आहे. ही टाईमलाईन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5 ऑक्टोबरला RTI अर्ज दाखल झाला, 10 ऑक्टोबरला तो संबंधित विभागापर्यंत पोचला आणि फायनली 30 ऑक्टोबरला सामान्य प्रशासन विभागाने त्यावर हे अधिकृत स्पष्टीकरण जारी केलं.
आणि त्या शासकीय पत्रात अगदी स्पष्टपणे काय लिहिलंय ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. सदर पदांमध्ये महानगरपालिका व जिल्हा परिषदेमधील पदांचा समावेश केला जाणार नाही. बस, या एका वाक्याने गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिला.
बरं, हे सगळं तर आता आपल्याला कळालं, पण या माहितीचा आपल्या तयारीसाठी नेमका उपयोग काय? आता आपण आपल्या अभ्यासाची दिशा ठरवताना कोणते महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत ते आता पाहूया.
तर सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे हा आहे की तुमचं ध्येय काय आहे ह्यावर तुमची तयारी अवलंबून असेल. जर तुम्हाला मंत्रालयात किंवा इतर राज्य सरकारी कार्यालयांमध्ये नोकरी हवी असेल तर आता पूर्णपणे MPSCच्या पॅटर्नवर लक्ष केंद्रित करा. पण जर तुमचं स्वप्न महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदेत नोकरी करण्याचं असेल तर मग त्यांच्या स्वतंत्र जाहिराती आणि परीक्षांवर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. मित्रांनो, ध्येय स्पष्ट असेल ना तर मार्ग आपोआप सापडतो. गोंधळून जाऊ नका, फक्त आपलं लक्ष ठरवा आणि कामाला लागा.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. MPSC मार्फत भरती प्रक्रिया एकाच ठिकाणी आल्यामुळे शासकीय नोकर भरतीमध्ये अधिक पारदर्शकता आणि वेग येईल असं तुम्हाला वाटतं का? या बदलाचे दूरगामी परिणाम काय असतील यावर नक्की विचार करा. तुम्हाला DMER बद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.